तुफानात जन्मलेलं वादळ म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. स्वाभिमानाचा रणझुंजार इतिहास म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. इतिहासाच्या रक्ताने लिहिलेलं एक नाव म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. शिवरायांच्या तेजाचा जाज्वल्य जिवंत भास म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. शौर्याचा वणवा आणि रयतेचा छावा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. बलाढ्य साम्राज्याला हादरवणारा ज्वालामुखी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आणि जिथं मृत्यूही ओशाळला असा अजिंक्य आत्मा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अशा हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, धर्मवीर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांना माझं विनम्र अभिवादन. जय भवानी, जय शिवाजी.